आज Majalgaon शहरातील जे महाविद्यालय आहे या ठिकाणी जे शालेय जे खेळ घेतले होते त्या ठिकाणी एकूण 18 विद्यालय या ठिकाणी आले होते आणि आज या ठिकाणी अंतिम जे सामना आहे तो गोदावरी विद्यालय मंजरथ वर्चस्व जय सोमनाथ विद्यालय भाटवडगाव यांच्यामध्ये अंतिम टप्प्यामध्ये जय सोमनाथ या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्रथमतः बाजी मारलेली आहे. आपल्यासोबत त्या विद्यालयाचे प्राचार्य थेटे सर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर त्यांना काय समजा पुढील वाटचाली शुभेच्छा कशा पद्धतीने देणार?
मुलांनी खूप चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस केली होती, सराव केला होता. हे मुलं अभ्यासामध्ये पण खूप चांगले आहेत आणि खेळामध्ये पण खूप चांगले आहेत. अशी त्यांची भरभराट होईल असं मला आशा आहे.
बरं, तुमचा आनंद हा गगनात मावेला असं काय वाटायला की तुम्हाला आज समजा की तुमच्या विद्यार्थी वय तर छोटे छोटे दिसायलेत परंतु मोठी कामगिरी केल्यासारखं काय वाटतंय का?
नाही नाही, मूर्ती लहान पण कीर्तिमान असं आहे, कारण आमचे विद्यार्थी नियमित प्रॅक्टिस करतात आणि आमचे सर त्यांना पण खूप नेहमी मदत करत असतात.
हां.
म्हणून आमचे जे विद्यार्थी मुलं आहेत हे नियमित प्रगती पथावर जातील असं मला वाटतंय.
या टीमचा जो कर्णधार आहे आपल्यासोबत कोण कर्णधार आहे? सलमान भाई. या ठिकाणी मोलाची कामगिरी त्यांनी आपल्या संघासाठी जीव तोडून म्हणजे गुडघे फुटेपर्यंत त्यांनी या ठिकाणी आपलं जीवाचं योगदान जरी गेलं तरी चालेल असा विजय त्यांनी या ठिकाणी आपल्या विद्यालयासाठी त्यांनी खेचून आणलेला आहे. भैया, तू केव्हापासून प्रॅक्टिस करीत होता?
जास्त दिवस नाही झाले आम्हाला. आमचे सर आमची प्रॅक्टिस घ्यायचे, तेव्हापासून आम्हाला चांगलं खेळता आलं.
बरं, याचं श्रेय तू सरला देशील का तुझ्या टीमला देशील?
सरला.
बरं.
कोणत्या सरला?
Thete sir, Omkar sir,
या ठिकाणी बरं बरं या ठिकाणी त्यांनी आपलं श्रेय हे भोसले सर आणि शाळेच्या सर्व टीमला आणि तुझ्या टीमला नाही का द्यायचं?
Bhosale sir. द्यायचं, माझ्या टीमने बी खूप चांगलं खेळलं, पण त्यांच्या बगैर आमची म्हणजे काहीच व्हॅल्यू नव्हती.
हां, बरं. आपल्यासोबत त्या शाळेचे जे ज्यांनी प्रशिक्षण दिलं असे आपल्यासोबत भोसले सर देखील आहेत.
हा, मी भोसले बोलतो. तर मुळामध्ये आज आमचे दुसरे सर पण आहेत, ओमकार थेटे सर. ते आज आजारी आहेत. आजारी नसल्यामुळं ते काय येऊ शकले नाहीत. परंतु आज ज्या संघाने आमची कामगिरी केली, अतिशय म्हणजे कौतुक करावं तेवढंच कमी, कारण एवढे लहान मुलं आहेत आणि एकदम चांगले चांगल्या प्रकारचे त्यांच्यामध्ये गुण आहेत. याच्या आधी आमचा विट्टी दांडूसुद्धा खेळमध्ये आम्ही राज्यात इंटरनॅशनल जे आहे विट्टी दांडू, त्याच्यामध्ये आम्ही राज्यात प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. दरवर्षी आमची टीम त्या ठिकाणी प्रथम क्रमांक हाणूनच येते. म्हणजे अशा पद्धतीनं आमच्या शाळेचं एकदम कौतुक करावं तेवढं कमी विद्यार्थ्यांचं. असंच आम्ही अजून यापुढे आम्ही अजून नवीन नवीन कसे खेळ घेता येतील, जसे खो खो असेल, दुसऱ्या अजून खेळामध्ये, तसंसुद्धा आम्ही त्या ठिकाणी आम्ही हे करणार आहोत.
ही शाळा Majalgaon शहरापासून 5 ते 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे, तरी देखील त्या ठिकाणी उत्कृष्ट असे खेळाडूच नव्हे तर एक विद्यार्थी चांगलं घडवण्याचं काम थेटे सर यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांचं अभिनंदन देखील या ठिकाणी विद्यार्थ्यांचं केलं आहे. त्यांना पुढील वाटचालीस आमच्याही तर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.